नमस्कार. आजचा व्हिडिओ मला खरं तर एक जानेवारीलाच टाकायचा होता, कारण तेव्हा मला भरपूर गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करायच्या होत्या, पण त्याच्या आधी आपल्या चॅनलचा अपडेट द्यावासा वाटतोय मला. आपल्या चॅनलवर अजून दहा नवीन फॅमिली मेंबर जॉईन झालेले आहेत, तर त्यांचे खूप खूप आभार का त्यांनी एवढा छान विश्वास ठेवला माझ्यावर आणि आपल्या चॅनलला जॉईन झाले आहात, त्याबद्दल तुमचा welcome पण आहे आणि धन्यवाद पण आहे. फक्त मला एवढं सांगायचं आहे का आपल्या चॅनलमध्ये तुम्ही जेव्हा एंटर होतात म्हणजे सबस्क्राईब करतात तर त्यावेळेस प्लीज तुम्ही कमेंटमध्ये तुमचं नाव पण मेन्शन करा, जेणेकरून आपण इथून पुढे आणि इथून मागचे पण जेवढे पण आपले twenty four total twenty four subscriber आहे तेवढ्यांनी आपल्या चॅनलमध्ये सबस्क्राईब करून ठेवलेलं आहे, म्हणजे ते आपले फॅमिली मेंबर आहे, त्यांनी प्लीज आपलं नाव कमेंट सेक्शनमध्ये टाका, जेणेकरून मी आपल्या व्हिडिओमध्ये त्यांचं नाव मेन्शन करेन आणि त्यांचे आभार पर्सनली व्यक्त करेन. आता जे काही दहा आले आहेत आणि त्याच्या आधीचे पंधरा, प्लीज त्यांनी ही गोष्ट करा. इथून पुढे येणारे नवीन फॅमिली मेंबर्स आहे त्यांना तर आपल्या चॅनलमध्ये welcome आहेच, पण त्यांनी प्लीज आपलं नाव कमेंट सेक्शनमध्ये टाका की आम्ही सबस्क्राईब केलेलं आहे, म्हणजे मग दर व्हिडिओमध्ये जेवढे सबस्क्रिप्शन ॲड होतील म्हणजे जेवढे फॅमिली मेंबर येतील मी त्यांचे सगळ्यांचे वैयक्तिक पद्धतीने आभार मांडू शकते. मला आपलं चॅनल ची जी अपडेट आहे ती द्यायची आहे का आपल्या चॅनलला फॉलो लेडीज तर करतातच, म्हणजे ज्या ताई करतात त्यांचे तर आभार आहेच, दुसरं म्हणजे दादा देखील फॉलो करतात ते ब भरपूर असे दादा आहेत का जे चॅनल बघतात ते त्यांना आपले व्हिडिओ आवडतात देखील आहे आणि ते ब म्हणजे नाही का ते जे सगळ्या गोष्टी दादा बघतात ते म्हणून मला खूप आनंद आहे आणि ताईसुद्धा बघतात आहे. त्याच्यामुळं जे दादा आणि ताई आपल्या चॅनल बघत आहेत आणि मला एवढा सपोर्ट करत आहेत त्यांचेसुद्धा मी आभार व्यक्त करते इथं. दुसरं म्हणजे सबस्क्राईब केलेले व्यक्ती तर आपला व्हिडिओ बघतातच आहे, पण नॉन सबस्क्रायबर जे आहेत ते सुद्धा बघतात ते, तर प्लीज तुम्ही नॉन सबस्क्रायबर आहात तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपली फॅमिली पूर्ण मोठी होईल आणि त्या पद्धतीने मी व्हिडिओ अजून बेटर व्हिडिओ तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल. दुसरं म्हणजे जो इंट्रो व्हिडिओ आहे तो मी आपल्या चॅनलवर देणार आहे, पण एक हजार सबस्क्रायबर आपले पूर्ण झाल्यानंतरच, म्हणजे तुम्हाला कळेल का मी कुठे राहते, ह्या आधी मी काय करत होते, आता मला म्हणजे नाही का मी चॅनलसाठी किती वेळ द्यायचा देते, नवीन चॅनल केल्यानंतर मला किती कष्ट पडतात ते ते चॅनल चालू करण्यासाठी. मला माहिती आहे हा टप्पा योग्य आहे. मी जर तुमचा माझा खडतर प्रवास तुम्हाला दाखवला तर तुम्ही अजून मोटिवेट होणार आणि जे मी माझ्या आयुष्यामध्ये अचीव करण्याचा प्रयत्न करत आहे तुम्हीसुद्धा मोटिवेट होऊन तुमचे स्वप्न अचीव करण्याचा प्रयत्न कराल, हे तर नक्कीच आहे. म्हणून मोटिवेशनसाठी आणि पॉझिटिव्हिटी पॉझिटिव्हिटीसाठी होते. तिथून पुढे मी जवळजवळ अठ्ठावीस व्हिडिओ टाकलेले आहेत, twenty eight twenty eight video टाकल्यानंतर गेल्या व्हिडिओला ग्राफ एवढा भेटला की दहा सबस्क्रायबर म्हणजे जास्त दहा फॅमिली मेंबर आपल्यामध्ये अजून ॲड झाले. मला अजून प्रोत्साहन मिळालं. म्हटलं आता ज्यावेळेस एक हजार सबस्क्रायबर पूर्ण होतील त्यावेळेस मी तुम्हाला इंट्रो व्हिडिओ दिलाच पाहिजे, नाही का? मग अजून तुम्हाला अशा पद्धतीचे, सॉरी कॉल आला होता त्यामुळे, दोन हजार चोवीस कसं गेलं? दोन हजार चोवीस खूप खडतळ खडतळ नाही म्हणता येणार. ज्यावेळेस जे एम अचीव करायचे होते ती वेळ आली त्यावेळेसच माझ्या जॉबने मला धोका दिला. म्हणजे दोन वर्ष कंटिन्यू एका कंपनीमध्ये काम केल्यानंतर अचानकच एक कॉल येतो आणि तुम्हाला सांगितलं जातं का दहा दिवस आहे, दहा दिवसानंतर तुम्हाला जॉब नाही करता येणार, पुढे कंटिन्यू नाही करता येणार. दहा दिवस जे आहे तुम्ही विदाऊट सुट्टी घेता व्यवस्थित पद्धतीने तुमचं आहे ते काम करा. ते दहा दिवस कशा पद्धतीने काम केलेलं आहे ते मला माझं माहिती, कारण त्याच्यानंतर माहिती होतं का आपण करणार काय आहे. जे रुटीन आहे सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्या रुटीनमध्ये एवढं बिझी शेड्यूल होतं आणि अचानकच रिकामं होणं म्हणजे खूप अवघड कंडिशन आहे. तर दोन हजार चोवीसचा खूप मोठा धक्का म्हणजे जॉब जाणं. आणि ती गोष्ट झाल्यानंतर एक सुखद धक्कासुद्धा होता. दोन हजार चोवीसमध्ये आम्ही आमच्या घराचं पायापूजन केलं आणि घराचं काम स्टार्ट केलं. दहा वर्ष दहा वर्ष आम्ही दोघं नवरा बायकोनी जे बघितलेलं स्वप्न होतं ते फायनली आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करत होतो. त्यामुळे दोन हजार चोवीस काही वाईट पण गोष्टी आहे आणि काही चांगल्या पण गोष्टी आहे. त्याच्यामुळे ओव्हरऑल बॅलन्स असं फिफ्टी फिफ्टी बॅलन्स अशा पद्धतीने आमचं दोन हजार चोवीस गेलं. दोन हजार चोवीस हे मी म्हणलं होतं तुम्हाला इन डिटेल न सांगता फक्त शॉर्टकटमध्ये सांगायचं आहे. इन डिटेल जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल का गेला प्रवास, इथून मागचा प्रवास दाखवायला पाहिजे होता, कारण लग्न झाल्यानंतर जे पाच ते सहा वर्ष असतात ते प्रत्येक लेडीच्या, प्रत्येक स्त्रीच्या आणि प्रत्येक पुरुषाच्या सुद्धा आयुष्यातले मेन असतात, कारण परपंचाचा जम तेव्हा आपल्याला बसवायचा असतो आणि तिथून पुढे मग आपण आपलं लाईफ बरोबर बॅलन्स रुटीननी व्यवस्थित चालू करतोच, म्हणजे इवन सगळेच करतात. पण ते जे सहा वर्ष आहे तुम्ही दोघं एकमेकांना समजून घेतात आणि समजून घेतलं तर तुमचा जो पुढचा प्रवास आहे तो खूप भारी होतो. तर मग त्याच्यामुळे तो दाखवायला पाहिजे होता, पण त्यावेळेस माझा जॉब ह्या गोष्टी, कारण पैशाची खूप गरज असल्यामुळे मी जॉबला आधी प्राधान्य दिलं आणि आता जॉब नाही आहे त्याच्यामुळे मला बाहेर जाऊन जॉब करणं शक्य होत नाही आहे मुलामुळे. आणि मग मला असं वाटतं आहे का मी पोराला प्राधान्य दिलं पाहिजे. दोन हजार पंचवीसचं सांगायचं झालं तर मी काय एम अचीव करायचे आहे किंवा मी काय निश्चित केलं आहे. खरं तर हा व्हिडिओ एक तारखेलाच यायला पाहिजे होता, पण काही वैयक्तिक कारणामुळे, मी आजारी असल्यामुळे आणि अजून काही कारणांमुळे मला नाही जमला तो तेव्हा टाकण्यासाठी. तर दोन हजार पंचवीसचा जो एम आहे तो म्हणजे मला आता जॉब नसल्यामुळे मी आधी प्राधान्य यूट्यूबला देत आहे की मी कंटिन्यू एक वर्ष यूट्यूबला देणार आहे असं मी स्वतःला निश्चित केलेलं आहे. म्हणजे माझे व्हिडिओ कंटिन्यू तुम्हाला येणार आहे. एक वर्षामध्ये जर चॅनलला एक हजार सबस्क्रायबर नाही झाले किंवा मॉनिटराईज नाही झालं तर त्याच्यानंतर मला चॅनल शक्य नसणार आहे का कंटिन्यू करणं. तर मी एक वर्ष जीव तोडून मेहनत करणार आहे, हे मी माझ्या स्वतःला एक चॅलेंज दिलेलं आहे. त्यामध्ये तुम्ही माझा सपोर्ट करणार हे नक्कीच. दुसरी गोष्ट का मला आरी वर्क आणि माझे ड्रेसचे हे दोन कोर्स कंप्लीट करायचे आहे दोन महिन्याच्या आत. तर तो तर मी शॉर्ट व्हिडिओमध्ये तो चॅलेंजिंग व्हिडिओ ते दोन्ही पण घेणारच आहे. तिसरं, आपल्या ह्याच्यावर लाँग व्हिडिओ तर येतीलच पण शॉर्ट व्हिडिओ देखील टाकण्याचा मला प्रयत्न आहे, कारण नवीन नवीन गोष्टी ज्या आहेत ते तुमच्याबरोबर शेअर करत राहणं आणि अपडेट राहणं हे मी कंटिन्यू करणार आहे. चौथी गोष्ट म्हणजे मला माझे स्वप्न पूर्ण करायचे आहेत. जे काही माझ्या बकेट लिस्टमध्ये आहेत ते स्वप्न पूर्ण करायचे आहेत. आता दोन हजार पंचवीस नंतर मी माझे स्वप्न म्हणजे माझी बकेट लिस्ट नंतर नाही म्हणजे कंटिन्यू जी माझी बकेट लिस्ट आहे ती मला तुम्हाला सांगायची आहे. का पहिलं म्हणजे दहा वर्षापासून जे स्वप्न होतं त्या ह्या वेळेस म्हणजे मार्च महिन्यात अखेर पूर्ण होणार आहे. म्हणजे आमच्या स्वप्नातलं गावाकडचं घर जे आम्ही बांधणार आहे आणि त्याची जी टूर आहे ती तर मी तुम्हाला देणारच आहे आणि शंभर टक्के देणार आहे, कारण त्याच्यासाठी जी मेहनत घेतलेली आहे ती तुमच्यापर्यंत दाखवणं हे एकमेव माझा उद्देश आहे. आणि चॅनल चालू करणं तर मग जे काय आहे दहा वर्षाचा जो पूर्ण तपस्याचा जो काळ असतो त्याच्यानंतर जे फळ भेटतं ना ते भेटल्यानंतर काय अचीव आणि काय केलेलं असतं हे त्याच्या म्हणजे जो आनंद आहे तो तुमच्याबरोबर शेअर करायचा आहे. दुसरी बकेट लिस्ट, मला एक तरी इंटरनॅशनल टूर टूर करायची आहे आणि एक राजस्थान टूर करायची आहे. ह्या दोनच आहे, म्हणजे मरायच्या आधी झालं तर झालं अशा पद्धतीने, झालं तर नाही मग करणारच आहे. हां, तिसरी गोष्ट मला माझ्या नवऱ्याला बुलेट घेऊन द्यायची आहे. आणि चौथी गोष्ट आम्हाला आमच्या स्वप्नाचं एक हक्काचं म्हणजे जवळजवळ आम्ही दहा ते बारा वर्ष रेंटच्या घरात राहतो आहे, तर मग एक स्वतःचं घर असलं पाहिजे, ही एक चौथी बकेट लिस्ट आहे. आणि पाचवी, माझा मुलगा शिकून खूप मोठा झाला पाहिजे, जेणेकरून त्याला जी आम्हाला गोष्ट म्हणजे हे प्रत्येक आईवडिलांचं स्वप्न असतं, आमचंच नाही असं सामान्य मध्यमवर्गीय जे आईवडील असतात ते असं स्वप्न बघतात का आपला मुलगा शिकून अशा पगाराची जॉब केली पाहिजे का जी चणचण पैशाची आपल्याला भासली आहे ती आपल्या मुलाला नाही भासली पाहिजे अशा पद्धतीने. तर हे जे काही होतं ते मला तुमच्याबरोबर शेअर करायचं होतं.
तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल आ, तर आपल्या व्हिडिओला लाईक करा. आपली फॅमिली वाढवायची आहे आणि मला खूप खूप तुम्हाला सपोर्ट करायचा आहे, म्हणून ज्या काही दादा, ताई आणि मावश्या ह्या सर्वजणांनी प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलला मॉनिटराईज होण्यासाठी एक हजार सबस्क्राईब आणि चार हजार वॉच टाईम गरजेचा आहे. अद्याप अडीच हजार वॉच टाईम.